नमस्कार, मी आलो आहे आता डाळिंब बागेमध्ये. ही डाळिंब बाग आहे बत्तीस एकरची. हिची बारा वर्षापूर्वी लागवड झाली होती. बारा वर्षानंतर लागवड झाल्यानंतर एक चार वर्षापूर्वी थोडा तेल्याचा अटॅक आला होता. त्याच्यातून ही बाग खूप छानपैकी सुधारली. तेल्याचा अटॅक म्हणजे मेजर होता, मेजर अटॅक. त्याच्यानंतर वेगवेगळ्या ट्रीटमेंट देऊन ह्याला एकदम एकदम गुड कंडिशनमध्ये आणलेले आहे. परंतु तेलाचा अटॅक आल्यानंतर भविष्य काय ह्याचं, म्हणून आम्ही एक तीन वर्षापूर्वी म्हणजे अडीच वर्षापूर्वी, आता अडीच वर्ष झाले, त्याच्या दोन झाडामध्ये पेरूची लागवड केली, पेरू व्ही एन आर. आज कंडिशन आता जवळपास आता अडीच वर्षामध्ये हा तिसरा तोडा आहे. आज बाग तोडणीस तयार झालेली आहे. जवळपास ह्या बागेमध्ये चार लाख फॉर्म बसलेले आहे, झाडं छोटे असतानासुद्धा. का तर डाळिंबाच्या मेंटेनन्समुळे ह्याचं मेंटेनन्स चालू आहे. ह्याला हाय डेन्सिटी सिस्टीममध्ये ठेवलेलं आहे, त्याला वाढू द्यायचे नाही, म्हणजे जांबाचा डाळिंबाला त्रास होणार नाही ह्याची काळजी घ्यायची जोपर्यंत की डाळिंब कंडिशनमध्ये राहील. जेव्हा दोन पाच वर्षाला डाळिंब काढायची वेळ येईल, मग हे ऑलरेडी पेरूचा बाग रेडी राहील. त्यासाठी ही पेरूची लागवड केलेली आहे. जवळपास ह्या बागेमध्ये जे पेरू लावलेले आंतरपीक जवळपास चार लाख फॉर्म बसलेले आहेत. चार लाख फॉर्म म्हणजे जवळपास साठ गाडी माल, साय साय दुनी बारा, एकशे वीस टन माल निघेल. त्यासाठी हा म्हणजे बोनस बेनिफिट झाला. आणि अक्षरशः ह्या जांबाच्या बागेवर डाळिंबाचा खर्च निघू शकतो. थोडाफार एक्स्ट्रा होईल तो करावा लागतो. त्यासाठी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर तेल आलेले शेतकरी परेशानीत आहे, अशा वेळेस त्याचे ट्रीटमेंट चालू ठेवायच्या आणि जांबाचं आंतरपीक घेण्यास काहीच हरकत नाही. का तर हे ज्वलंत उदाहरण माझ्यापुढे, फार ज्वलंत उदाहरण आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनी तेलाच्या बागेला घा घाबर न घाबरता, ह्याच्यापुढे तर तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ह्याच्यापुढे आता ह्याचं मेंटेनन्स चालू आहे, गवत कापणे, साफसफाई करणे आणि रेस्ट पिरियडमध्ये थोडं बुरशीनाशक कीटकनाशक ह्याला दुर्लक्षित करता येत नाही. एक आठ दिवसाला आठ दिवसाला साधं कीटकनाशक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. आता आम्ही थोडं बऱ्यापैकी कीटकनाशक चांगल्या क्वालिटीचे घेतो, का पेरू आहे याच्यामध्ये.
आणि कीटकनाशक बुरशीनाशक घेताना शक्यतो ब्रँडेड कंपनीचंच घ्यायचं, का तर एका एका कीटकनाशकाचे आणि बुरशीनाशकाचे ही वीस वीस पंचवीस पंचवीस शंभरपर्यंत कंपनी आहेत. त्यासाठी शक्यतो ब्रँड घ्यायचा आणि त्याचा वापर करायचा. त्यासाठी शेतकऱ्यांनी ज्याच्या शेतावर तेलाचा अटॅक झालेला आहे त्यांनी जांब आंतरपीक घेण्यास हरकत नाही. नमस्कार.